नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेची. शिवप्रताप सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बुकनवाडी आणि जिल्हा परिषद शाळा बुकनवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रवेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
यानंतर
यावेळी गावातील मान्यवरांचा शाळेच्या वतीनं सर्वांचा सत्कार करण्यात आला. पुष्पगुच्छ देऊन शाळेने गावातील सर्वांचा प्रतिष्ठित नागरिक आलेले नागरिकांचा प्रतिष्ठितांचा सत्कार अ, केला.
महा आबासाहेब नवनाथ बंडे यांचा सत्कार पडवळ सरांनी करावा.
शाळेला गावाची गरज असते आणि गावाला शाळेचा अभिमान असतो.
रामचंद्र मोहम्मद बुकन यांचा सत्कार.
हा समन्वय यावेळी या ठिकाणी अ, पाहायला मिळाला. शाळेच्या वतीनं सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिकांचा सत्कार करण्यात आला आणि हा प्रवेश महोत्सव या वर्षा शाळेचा पहिला दिवस आणि प्रवेश महोत्सव अत्यंत थाटामाटात साजरा करण्यात आला आणि शिवप्रताप संस्थेनं यावेळी विशेष सहभाग घेऊन हा उत्सव साजरा करण्यात आला.
श्रीकांत हरमोडे यांचा सत्कार या ठिकाणी भगवद्गीता, पुष्पगुच्छ.
यावेळी नवीन प्रवेश घेतलेल्या अ, विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, खाऊ देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं.
बुकनवाडी येथे शिवप्रताप सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बुकनवाडी अजून छान स्वागत करायचं आहे.
तसेच संस्था आणि जिल्हा परिषद शाळेच्या वतीने त्यांना गणवेश, बूट देण्यात आले. यावेळी राजभाऊ चामे हा नीट परीक्षेत यश मिळवल्यामुळं आणि एम बी बी एसला ऍडमिशन मिळाल्यामुळं त्यावेळी त्यांचाही अ, सत्कार करण्यात आला.
इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी पर्यंत त्यांचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुकनवाडी या शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन सुद्धा मेडिकलसाठी निवड झालेली आहे. त्यामुळं शाळेला, गावाला, सर्वांना याचा अभिमान आहे. गोष्ट आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण कुठल्याही प्रकारचा या विद्यार्थिनीने क्लास लावलेला नाही. घरी बसून पूर्ण अभ्यास केला आणि हे जे यश आहे हे संपादन केलेलं आहे. त्यामुळे तिचा शाळेला आणि गावाला सार्थ अभिमान आहे आणि ती या ठिकाणीच न थांबता आणखीन पुढे परीक्षा देऊन पुढचं यश नक्कीच संपादन करेल अशी अपेक्षा आहे आणि तिला सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देत आहोत.
यावेळी शिवप्रताप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनेही मुख्याध्यापक श्री ठोंबरे सर आणि इतर सर्व सरांचा, सहशिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
अं, पडवळ सरां ठोंबरे सरांचा सत्कार भगवद्गीता, पुष्पगुच्छ, पेन आणि डायरी देऊन सत्कार होत आहे.
यावेळी संस्थेचे सुधाकर मामा बुकन यांनी वारकरी सांप्रदायिक परंपरेप्रमाणे वारकरी वारकऱ्यांचं भूषण असलेला गमछा देऊन आणि भगवद्गीता, तुकाराम गाथा आणि पुष्पगुच्छ देऊन तर त्यांना डायरी आणि पेन ही संस्थेच्या वतीनं देण्यात आले आणि सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. अशा नवीन नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पाहण्यासाठी, आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर आपण आणखीन चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महिंचा सत्कार या ठिकाणी स्वप्नाली बोरे हिच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. हम्म चला पुढे.
तसेच इतर सर्व वर्गातल्या सर्वच विद्यार्थ्यांना वह्या, पेन, खाऊ आणि पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या आणि जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं सर्वच विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्याला शैक्षणिक साहित्याचं वाटपही करण्यात आलं.
हम्म चला. हा चला. हा चल. हम्म चला पुढे. हा दे चला. हा चला. हा हा चला. दोन मिनिट थांबा की जरा. एक एक द्या पटपट. हा हम्म इकडे इकडे पहा. हा हम्म दे इकडे. हा चल माऊली, इकडे बघ, इकडे बघ. हम्म दे त्याला बी. हम्म.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुक्कनवाडी सन दोन हजार पंचवीस प्रवेशोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केला. हा कार्यक्रम शाळा आणि शिवप्रताप सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बुक्कनवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. गेली पाच सहा वर्ष या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून काम करतोय. माझी शाळा पहिली ते सातवी पर्यंत आहे. प्रवेश जो या ठिकाणी शंभर टक्के मी या ठिकाणी मोफत दिलेला आहे माझ्या शाळेकडून. आज प्रथम दिवशी गणवेश, शूज, पाठ्यपुस्तकं सर्व काही आम्ही विद्यार्थ्यांना मोफत देतो आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम शाळेमध्ये घेऊन मुलांना शिक्षणामध्ये गोडी कशी निर्माण करता येईल याच्यासाठी मी व माझे सर्व शिक्षक यांचा प्रयत्न असतो आणि तो प्रयत्न आम्ही अखंड वर्षभर चालू ठेवतो. आनंदायी शिक्षण घेण्यासाठी आम्ही सतत कार्यतत्पर असतो. गावातल्या सर्व लोकांचं जे सहकार्य आम्हाला मिळते आणि हे सहकार्य पाहून आम्हाला सुद्धा काम करण्यासाठी एक प्रकारची प्रेरणा मिळते. आज काल परवा मला आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक सुधाकर मामा बुक्कन यांनी मला फोनवर मेसेज दिला की सर, मला कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय. मी म्हणलं तुमचं आमच्या शाळेमध्ये स्वागत आहे.
आणि शाळेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं आपण अतिशय आनंददायी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम आपण घेऊ आणि तो पार पाडू, मुलांना आनंद देऊ आणि एक प्रकारे बुकनवाडी या शाळेची सुरुवात जी असते शाळेची एक चांगल्या प्रकारे करून मुलांना कसं प्रभावी शिक्षणामध्ये करता येईल याकडे आपण लक्ष देऊ आणि कार्यक्रम पार पाडू. या ठिकाणी गेली मी सहा वर्ष या ठिकाणी शाळेसाठी सतत झटत असतो आणि त्याच्यामध्ये यश येतंय. या ठिकाणी सांगावं असं आवर्जून वाटतंय की या ठिकाणी ज्या स्पर्धा परीक्षा असतात या स्पर्धा परीक्षेसाठी जे मार्गदर्शक आहे माझ्या शाळेतले ऑनलाईन करतात, ग्रुप आहेत, त्या ग्रुपला अभ्यास दिला जातो. अगोदर या ठिकाणी पाच सहा वर्षापूर्वी काही इथं एवढं नव्हतं वातावरण, परंतु लेखन वाचन हा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पाडलेला आहे. अगदी मी या ठिकाणी मांडी घालून बाराखडी पासून सुरुवात करून माझ्या शाळेतल्या मुलांना कसं वाचता येईल आणि माझा शाळेतला जो विद्यार्थी आहे या ठिकाणी वाचन लेखन क्रिया पूर्ण पाडून बाहेरच्या शाळेमध्ये कसा जाईल याची मी दक्षता या शाळेमध्ये घेतो. आणि स्पर्धा परीक्षेसाठी बसवलेत मुलं, उत्तीर्ण झालेत, मेरिट आणखी आलेलं नाही, पण माझ्या शाळेचे जे माजी विद्यार्थी होते त्यांनी असं एक उज्ज्वल यश संपादन केले, मन भरून येते आणि शाळेसाठी काम करावं असं वाटतंय. एवढं माझं या ठिकाणी दोन शब्द बोलून मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुधाकर बुकन, शिवप्रताप सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बुकनवाडी, तालुका जिल्हा धाराशिव या संस्थेचे गेले दोन हजार अकरा पासून सतत कार्य चालू आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष शिवाजी किसन भोसले व सर्व टीम त्यांची हे कार्यकर्ते मोक्षदा मारवाडकर, र- राणी वाघमोडे ही सतत आमचं काम चालू आहे. तर आज एक पहिला दिवस आहे म्हणून आपण निमित्त असं साधलंय आणि बुक्कनवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये वह्या, पेन, गुलाबाचे फूल आणि अ, खाऊ देऊन त्यांचं स- लहान मुलाचं स्वागत केलं आहे. तसेच शिक्षक वर्ग, सर्व शिक्षकांचे ठोंबरे सर असतील, बोरे सर असतील, पडवळ सर असतील, सर्व त्यांची टीम या सर्वांना बी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. तसं आमच्या संस्थेचं गेल्या दोन हजार अकरा पासून कार्य चालू आहे. सतत मध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. विध एकल विधवा परित्यक्ता महिलावर आमच्या संस्थेचं काम चालू आहे. अं, शाले अं, लहान मुलांना जे एक पालक आहे त्यांचे सगळे बालसंगोपन योजनेचं कार्य चालू आहे. आमचे मित्र संजयजी आगळे रुईभरचे संस्था प्रमुख आहेत, त्यांचं आमचं सतत मिळून जे अं, विधवा झाले त्यांचे पालक एक झिरो ते अठरा वर्षे वयोगटाचे आहेत, त्याला शासनाचं बावीसशे पन्नास रुपये दरमहा मानधन मिळतं. ती पण काम करून द्यायचं आमची संस्था संजय आणि आम्ही दोघंजण मिळून काम करताय. आमची टीम त्या सतत सतत कार्यरत असते. अशा पद्धतीने छोटे छोटे आम्ही कार्यक्रम संस्था अंतर्गत घेत आहेत. तर बुकनवाडी गाव असेल, गोवर्धनवाडी असेल, गोरेवाडी असेल, कोलेगाव आहे, हिंगळजवाडी आहे, तेरमध्ये असे सात पाच सात गावामध्ये आमचं संस्थेचं काम चालू आहे सध्या.
धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या संपन्नतेसाठी आपल्याला ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचं या ठिकाणी आभार मानणं मी माझं कर्तव्य मानतो, आमच्या शाळेचं कर्तव्य मानतो. तर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आणि ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, तर या सामाजिक संस्थेचे असणारे अध्यक्ष शिवाजीराव भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत ते स्वतः, आणि त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने घडवून आणला. तर मी शाळेच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. सर्व उपस्थित असणारे सर्व नागरिक, आता प्रत्येकाचं मी नाव घेत नाही, परंतु सर्व या गावचे नागरिक, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. समय संघर्ष न्यूज याचे असणारे पत्रकार श्री रमाकांतजी हसगुडे हा यांचे या ठिकाणी आभार मानायचे राहिले तो क्षमस्व, तर त्यांचेही आभार. त्यांनी अतिशय या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आणि प्रत्यक्ष लाईव्ह त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि ते ते प्रसारित होणार आहे, तर त्यांचंही खास करून आभार.